श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आहे शनिवार. मी शनिवारी शनी महाराजांचं हे स्तोत्र नेहमी पठण करते, ते मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तुम्ही ह्याचं श्रवण शनिवार आणि मंगळवार दोन्ही वारी करू शकता. तुमच्यासमोर हा व्हिडिओ आला तर नक्की तीन सांजच्या टायमाला संध्याकाळी तुम्ही नक्की हे श्रवण करा. खूप प्रभावी स्तोत्र आहे. सूर्यपुत्रो दीर्घदेहो विशालाक्षा सुप्रिया मंदचारा प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनी. द्विभुजां दीर्घदेहाय दंडपाशाधराय च पिंगाक्षी यमरूपाय शनिदेवाय नमो नमः. ॐ श्री शनेश्वराय नमः. ॐ नमो श्री गजवदना गणराय गौरीनंदना विघ्नेशा भवभयहरणा नमन माझे साष्टांगी. नंतर नमिले श्री सरस्वती जगन्माता भगवती ब्रह्मकुमारी विणावती विद्यादात्री विश्वाची नमन तैसे गुरुवर्या सुखनिदान सद्गुरुराया. स्मरुनी त्या पवित्र पाया चित्तशुद्धी झाली. थोर ऋषीमुनी संतजन बुधगण आणि सज्जन करुनी तयांसी नमन. शनिमहिम्न स्तोत्र आरंभिले. जरी रविचंद्र मंगळ ग्रहश्रेष्ठ बुध गुरु हेही चेष्ट तरी त्यात अतिवरिष्ठ शनी महाराज जाणावे. त्यांची साडेसाती असते ज्याला संकटे भोगावी लागती त्याला. खोटे आळेती वाट्याला अन्नानदशा होतसे. असले नसले सर्व जाते अठरा विश्वे दारिद्र्य येते. मनात येती भलभलते विचार आत्मघाताचे. उज्जैनीचा थोर नृपती विक्रमादित्य पराक्रमी अति. त्याच्या समान या जगती अन्य नव्हता कोणीही. त्याचेवरी शनीचा कोप झाला म्हणून चोरीचा आळ आला. राजदूतांनी पकडून नेला आणि हातपाय तोडिले. एका तेल्याच्या सुनेने जात असता वाटेने त्या थोट्या लुळ्यास दयेने आपल्या घरी आणिले. तेथे भोगीत असता यातना रोज हाकी तेल्याचा घाणा. म्हणे शनिदेवा करी करुणा अपराधांची क्षमा करी. तुझा साडेसात वर्षांचा फेरा भोवला आहे मला पुरा. आता सोडून ताठा तोरा शरण आलो मी तुला. हे कृष्णांगा नीला छायासुता तृप्तिहीना निरंतर क्षुधा पीडिता भीषणा रुद्राकृतांता शनिग्रहाय नमो नमः. कंठी नीलमणिधारका कालाग्ने कराली सर्वभक्षका मंदगते नक्षत्रगणनायका शनिग्रहाय नमो नमः. हे श्यामलदेहा सूर्यपुत्रा नित्ययोग परायण ज्ञाननेत्रा श्वेतकंठा कठोर देहगात्रा शनिग्रहाय नमो नमः.
तपदग्ध देहा कृष्णवर्णा सकल ग्रहांचा तू राणा कोपता देसी दुःखयातना शनिग्रहाय नमो नमः. अश्वत्थवासी पिंगटनेत्रा दीप्तिमान जटाधरा पुरुषगात्रा तापसी निस्पृहा महिषसंयुता शनिग्रहाय नमो नमः. विक्रमाने ऐसी स्तुती केली तेव्हा शनीला दया आली. जणी पुढ्यात प्रगट झाली भव्य मूर्ती शनिदेवाची. शनी म्हणे राजा विक्रमा कळला ना तुझ मज महिमा. दुःख संकटासी नसते सीमा होता माझी अवकृपा. इंद्र चंद्र आणि सप्तर्षी सिद्धयोगी तारका राशी मम वक्रदृष्टीने त्यासी स्थानभ्रष्ट करतो मी. रावण जेव्हा उन्मत्त झाला तेव्हा गेलो त्याच्या राशीला. सुवर्णलंका जाळूनी त्याला नष्ट करविला क्षणात. कृष्ण आणि कौरव पांडव त्रिभुवनी गाजे ज्याचे नाव. माझ्या अवकृपेचा अनुभव त्यांनाही पहा आला असे. एवढा मोठा गुरुस्वामी त्यालाही इंगा दाखविला मी. एक चमत्कार करिता नामी सव्वा प्रहरातच नमना तो. हे ऐकुनी विक्रमाने शनीला केली सहस्रवंदने. नम्र होऊनी त्या मग त्याने चरणी मस्तक ठेविले. शनी महाराज प्रसन्न झाला. राजाचा दुःखभोग संपला. पूर्वीपेक्षाही तत्क्षणाला दिव्यदेह जाहला. ऐसा शनीचा प्रताप प्रचिती येते आपोआप. कल्याण होते अमाप शनीच्याच कृपेने. शनिमहिम्न स्तोत्र असता सन्निध भूते खेते आणि संबंध महासंकटेही विविध दूर पळती निश्चये. न करावी शनीची निंदा शरण जावे त्याला सदा. साडेसातीची तीव्र आपदा दूर तोच करील. ब्रह्मा विष्णू शंकर यासी ज्याचा दरारा फार. तो महान ग्रह शनेश्वर प्रार्थना त्याची करावी. म्हणावे हे शनिराज तूच राखावी माझी लाज. यशस्वी करावे कामकाज तू सदैव ग्रहनाथा. छत्र धरुनी तुझ्या कृपेचे रक्षण करावे नित्य आमुचे. भय नसावे कधी कोणाचे आधी व्याधीही नसाव्या. मानसिक वाचिक कायिक अशी पापे असती अनेक. दूर कराया ती तूच एक समर्थे अससी दयाळा. धंदा व्यवसायात प्रगती व्हावी शेती भातीत बरकत यावी. गृही सुखशांती नांदावी विस्तारावी वंशवेल. जे जे कार्य मी हाती घेईन त्यात मजला सुयश देऊन. मनोरथ माझे सफल करून आनंदी आनंद करावा. जनी वनी एकांती कशाचीच मला नसो भीती. गदा घेऊनी तू हाती शत्रुनाश करावा. तुझी होता वक्रदृष्टी राज्ये नगरे सर्व सृष्टी. क्षणात होती दुःखी कष्टी नष्ट सर्व होतसे. सुरासुरांचा मानवांचा वृक्षलतांचा पशुपक्ष्यांचा दृष्टीपाते नाश कसी करिसी साचा. तुष्ट होता करिसी कल्याण. म्हणून हो तू सुप्रसन्न देई आम्हा ऐश्वर्य धनधान्य आरोग्य आयुष्य संपूर्ण. आलो मी शरण तुला. उडीद तेल शेंदूर रुईच्या पाना फुलांचा हार या वस्तू मारुतीस प्रिय फार त्याच शनीला अर्पाव्या.
हाती चार अक्षता घेऊन मारुतीस कराव्या समर्पण. मनी करुनी शनीचे स्मरण नमस्कार भावे करावा. किंवा पवित्र झाड पिंपळाचे तेही स्थान असे शनीचे. तेथे केलेल्या पूजेचे महत्त्व मोठे जाणावे. येता प्रत्येक शनिवार दिन करावे शनिग्रहांचे पूजन. शनिमहिम्न स्तोत्र पठन अवश्य मात्र करावे. ऐसी करिता पूजा प्रार्थना शनी प्रसन्न होईल जाणा. देईल सुखोपभोग नाना इच्छा पुरवील सर्वही. कोणत्याही एका शनिवारी पाच विद्यार्थी बोलावूनी घरी गुळाचा खडा ठेवूनी हातावरी एक एक स्तोत्र द्यावे हे. साडेसातीचा सर्व त्रास आणि दारिद्र्य चिंता क्लेश निश्चय जाईल विलयास. सत्य सत्य वाचाही साडेसाती असलेल्यांनी. शनिमहिम्न वाचावे दरदिनी. विद्याधनार्थी यांनी पाठ करुनी मारुतीसमोर म्हणावे. लग्नार्थी, पुत्रार्थी किंवा बेकार यांना तर हे उपयुक्त फार. सर्व इडापिडा होऊनी दूर होईल मनासारखे. मात्र नास्तिक वृत्ती नसावी, मनी खरी श्रद्धा असावी आणि मग प्रचिती पहावी. म्हणे मिलिंद माधव. म्हणू नये सर्व खोटे, होईल सुलट्याचे उलटे. शनी कोपता संकटे येतील नाना परींची. म्हणून आगीशी खेळू नये, शनीला नावे ठेवू नये. तरी तुमची त्याला दया ये आणि कल्याण होतसे. करिता शनीसी नमन सर्व ग्रहपीडा होतील निवारण. लाभेल सुख शांती समाधान नवग्रहांच्या कृपेने. असो शके एकोणीसशे दोन वर्षी श्रावण मासी शुक्ल द्वादशी शनिवारी शनी प्रदोषी शनी महिम्न पूर्ण झाले. मिलिंद माधवकृत शनी महिम्न स्तोत्र संपूर्णम. ओम शनिदेवाय नमो नमः. ओम शांती शांती शांती. शुभं भवतु. ओवी संख्या बावन्न. नवग्रह स्तोत्र. आदित्या सविता सूर्या किरीटी भास्करा रवे दीनानाथा दिनकरा प्रभाकरा नमो नमः. सोमचंद्र सुधाकरा रमाभ्राता निशाकरा हिमकरा नभोदीपा द्विजराजा नमो नमः. मंगळा भूमिपुत्रा हे रोहिता मेषवाहना रक्तवस्त्रा रक्ततेजा अंगारका नमो नमः. नक्षत्रेशा बुधा सौम्या धनधान्यादिदायका कंजनेत्रा मनोहरा चंद्रात्मजा नमो नमः. जगद्वंद्य वाक्पती तू सद्गुरु श्रीदायका अंगिरसा तारापते पीतांबरा नमो नमः. भृगुनंदन शुक्रा हे भार्गवा लोकसुंदरा सर्वशास्त्र प्रवक्ता तू ग्रहाधिपा नमो नमः. शनिदेवा श्यामलंगा सूर्यपुत्रा जटाधरा महाकाळा भयानका शनेश्वरा नमो नमः. श्रीराहु तू अर्धकाय रुद्रप्रिय भयंकरा रक्तनेत्रा शूर्पाकारा काळरूपा नमो नमः. श्रीकेतु हे महाकेतु भयंकरा भयप्रदा तारागण बितो तुला जैमिनिया नमो नमः. नवग्रह स्तोत्र ऐसे नित्यनमे म्हणेल जो सौख्यलाभ सौख्यलाभ होतो त्याला म्हणे मिलिंद माधव म्हणे मिलिंद माधव म्हणे मिलिंद माधव.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.